आली आली दिवाळी, करू आनंदाची खरेदी. आनंद बाजारने आणली ऑफर न्यारी. 5% ते 50% पर्यंत डिस्काउंट भारी. आनंद बाजारमध्ये दिवाळी खरेदी नक्की, सोबत आकर्षक भेटवस्तू पक्की. योग्य दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339. सांडगेवाडी ग्रामपंचायत हॉलमध्ये महिला सक्षमीकरण कार्यक्रम व पाककृती स्पर्धा उत्साहात संपन्न. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान, तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष, पंचायत समिती पलूस आणि अंगणवाडी क्रमांक 64, 65, 66 यांच्या संयुक्त विद्यमाने सांडगेवाडी येथील ग्रामपंचायत हॉलमध्ये पोषण महा व मुख्यमंत्री पंचायत राज अभियानांतर्गत महिला सक्षमीकरण कार्यक्रम आणि पाककृती स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमासाठी सांडगेवाडी गावचे सरपंच अमर वडार, सदस्य शोभा सांडगे, ग्रामपंचायत सदस्य अक्षदा पवार, BRC विषयतज्ज्ञ वर्षा पुदाले, CDPO गोट सुपरवायझर प्राची, तसेच आस्था प्रकल्पातर्फे लतिका चौगले, अंगणवाडी सेविका, मदतनीस, बचत गटातील महिला आणि CRP यांची उपस्थिती होती. महिला सक्षमीकरणाच्या या कार्यक्रमात आस्था प्रकल्पामार्फत लतिका चौगले यांनी सायबर सिक्युरिटी या महत्त्वाच्या विषयावर महिलांना मार्गदर्शन केलं. मोबाईलचा गैरवापर कसा होत आहे, तसेच या गैरवापरापासून महिलांनी स्वतःचे संरक्षण कसे करावे, याबद्दल त्यांनी सविस्तर माहिती दिली. यासोबतच महिलांचे हक्क व अधिकार याबद्दलही त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. पोषण महाअंतर्गत घेण्यात आलेल्या पाककृती स्पर्धेत महिलांनी खूप छान आणि पौष्टिक पदार्थ बनवले होते. उपस्थित मान्यवरांनी या पदार्थांची चव घेऊन त्यापैकी पाच सर्वोत्तम पाककृतींची निवड केली. कार्यक्रमाच्या शेवटी सांडगेवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं पाककृती स्पर्धेत विजेत्या ठरलेल्या महिलांना बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन CBR worker Meera Jadhav, anganwadi सेविका सुवर्णा कदम, रंजना थोरात, अंगणवाडी मदतनीस CRP Jayashree Sandge व पशुसखी ऋतुजा सूर्यवंशी यांनी केलं. महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी आयोजित केलेला हा कार्यक्रम उत्साहात पार पडला.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा.
Digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.